शिरोळ तालुक्यातील शिरडोन, हरोली, हसूर या गावामध्ये जवाहर साखर कारखाना, पंचगंगा साखर कारखान्याचे ऊसतोडी आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी बंद पाडले. जोपर्यंत ऊस दराचा निर्णय होत नाही तोपर्यंत ऊसतोड घ्यायच्या नाहीत अशी ठाम भूमिका आंदोलन अंकुशनं घेतली. त्यामुळं अखेर ऊसतोडी बंद करण्यात आली आहेत. आंदोलन अंकुश संघटनेनं नुकतेच शिरोळ इथं एल्गार ऊस परिषद घेऊन मागील हंगामातील अंतिम बिल दोनशे रुपये तर यंदा चालू हंगामात पहिली उचल तीन हजार सातशे रुपये एकरकमी दिल्याशिवाय कोयता चालू देणार नाही असा इशारा कारखानदारांना दिलाय. परंतु याला न जुमानता जवाहर साखर कारखान्याचे तसेच पंचगंगा साखर कारखान्याचे ऊसतोड सुरू होती. याची कुणकुण आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांना लागली. तातडीनं चुडमुंगे यांनी कार्यकर्त्यांना घेऊन ऊस तोडी ठिकाणी गेले. त्या ठिकाणी ऊस तोडी बंद करण्यास सांगून ऊस दराचा निर्णय झाल्याशिवाय ऊस तोडू नये अशी भूमिका घेतली. यावेळी कारखान्याचे कर्मचारी तसेच आंदोलन अंकुशच्या पदाधिकाऱ्यात किरकोळ वादावादी होऊन वातावरण तणावपूर्ण बनले गेले. अखेर ऊसतोडी बंद झाल्यानंतर संघटना माघारी परतल्या. त्यामुळे सध्या ऊसतोड बंद असून ऊस दराचा निर्णय झाल्याशिवाय ऊसतोडी सुरू होणं अशक्य असल्याचं चित्र निर्माण झालंय. त्यामुळे ऊस दर आंदोलनातील ऊसतोडी बंद करणं ही पहिली आंदोलनाची ठिणगी पडली आहे. त्यामुळे कारखानदार ऊस दराचा कोणती भूमिका घेतात याकडे ऊस उत्पादक शेतकरी तसेच शेतकरी संघटनांचं लक्ष लागून राहिलंय. यावेळी आंदोलन अंकुश संघटनेचे राकेश जगदाळे, नागेश काळे, महेश जाधव, एकनाथ माने, पप्पू मुगळेसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या एल्गार सभेमध्ये ठरल्यानुसार जर ऊसतोडी बळजबरीनं कुठला कारखाना करत असेल तर तो रोखायचा होता. आज शिरडोनमध्ये जवाहर कारखान्याची, हसूरमध्ये जवाहर कारखान्याची आणि त्याचबरोबर पंचगंगेची हरोली गावामधल्या तोडी आमच्या कार्यकर्त्यांनी बंद पाडलेल्या आहेत. आणि इथून पुढे जर या कारखान्यांनी बळजबरीनं शेतकऱ्यांचा ऊस न्यायचा प्रयत्न केला तर यांना विरोध आम्ही करायचा ठरवलेला आहे. शेतकरी आता उत्स्फूर्तपणे या आंदोलनामध्ये भाग घेतात आणि जवळपास नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी ऊसतोडी नाकारलेले आहेत. पण आपल्या कारखान्याच्या हितसंबंधांच्या दृष्टीनं किंवा त्यांची जी बगलबच्चे आहेत यांना तोडी घेऊन कारखाना ऊस तोडी करण्याचा प्रयत्न करतोय, तो सुद्धा प्रयत्न आम्ही हाणून पाडला.